आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत BP Patil junior college.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. BP Patil कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव Baswant.
जयंती, काय आव्हान करा?
उद्या 19 तारखेला शिवजन्मोत्सव सोहळा बसवंत प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित केलेला आहे. तरी या सोहळ्यासाठी पिंपळगाव परिसरातील सर्व नागरिकांनी, शिवप्रेमींनी यामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन मी या ठिकाणी करतो. या सोहळ्याच्या निमित्तानं सकाळी 9 वाजता महाराजांच्या पुतळ्याचं पूजन या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर भव्य अशी रॅली, भगवी आपली मोटरसायकल रॅलीचं आयोजन केलेलं आहे. त्या रॅलीसाठी व संध्याकाळी शिवाजी महाराजांची महाआरती व आतषबाजी या सर्व कार्यक्रमांचं आयोजन बसव प्रतिष्ठानच्या वतीनं व समस्त पिंपळगावातील शिवप्रेमींच्या वतीनं या कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. तरी मी पिंपळगाव परिसरातील सर्व नागरिकांना, शिवप्रेमींना आवाहन करतो की आपण या सर्व कार्यक्रमामध्ये जास्तीत जास्त सहभाग आपला नोंदवावा व या शिवजयंतीचा हा आनंदोत्सव, आपण महाराजांच्या या जयंतीचा आनंदोत्सव सर्वांनी एकत्र येऊन मोठ्या उत्साहामध्ये आपण ही शिवजयंती साजरी करूया असं आवाहन मी या ठिकाणी करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.